आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर इथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये पालक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. पुढील 2 शैक्षणिक वर्षांसाठी शालेय व्यवस्थापन समिती पुनर्गठित करण्यात आली. यावेळी बहुसंख्येनं पालकवर्ग उपस्थित होता. उपस्थित पालकांमधनं नियमानुसार शालेय व्यवस्थापन समिती सदस्य निवडण्यात आले. निवडलेल्या व्यवस्थापन समिती सदस्यांमधनं एकमतानं श्री गणेश चंद्रकांत झावरे यांची शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी श्री योगीराज झावरे, सौ शीतल रांधवण, सौ दीक्षा घोडके यांची तर बालविकास तज्ज्ञ सदस्यपदी डॉक्टर भाऊसाहेब खिलारी, स्थानिक प्राधिकरण प्रतिनिधी सदस्यपदी सरपंच सौ अरुणाताई खिलारी तसेच पत्रकार विनोद गायकवाड यांची सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. मागील शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री प्रताप झावरे आणि सहकाऱ्यांचा उत्कृष्ट कार्याबद्दल विशेष सन्मान याप्रसंगी करण्यात आलाय. यावेळी सरपंच अरुणाताई खिलारी, ग्रामपंचायत सदस्य श्री शिवा शेठ खिलारी, सौ सुनीताताई जयसिंग झावरे, सौ सुग्रबी हवलदार, बाळासाहेब खिलारी आणि मोठ्या संख्येनं पालकवर्ग या ठिकाणी उपस्थित होते.
आज जिल्हा परिषद प्राथमिक टाकळी ढोकेश्वर शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन समितीचं पुनर्गठन करण्यासाठी पालक सभेचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी इयत्ता पहिली ते चौथीच्या वर्गातील सर्व पालक बहुसंख्येने उपस्थित होते. सर्वप्रथम आपण उपस्थित पालकांमधून व्यवस्थापन समितीची शासकीय नियमानुसार जशी निवड प्रक्रिया आहे त्यानुसार आपण व्यवस्थापन समितीची निवड केलेली आहे आणि त्यानंतर निवडलेल्या व्यवस्थापन समिती सदस्यांमधून आपण शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षाची निवड या ठिकाणी केलेली आहे. इयत्ता तिसरीतील विद्यार्थिनीचे वडील श्री गणेश झावरे यांची या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी निवड झालेली आहे. ही निवड सर्वसंमतीने आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. याबद्दल मी शाळेतील सर्व पालक, ग्रामस्थ सर्वांना आभार देतो आणि अशाच खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या व्यवस्थापन समितीचं सहकार्य आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक टाकळी ढोकेश्वर शाळेला लाभेल आणि शाळा निश्चितच प्रगतीपथावर जाईल याची ग्वाही मी समस्त शिक्षकांच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी देतो. धन्यवाद.
उपाध्यक्ष कोण निवडले ते पण सांगा.
उपाध्यक्ष.
ते दोन.
त्याचबरोबर या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष म्हणून श्री योगीराज झावरे, सौ दीक्षा घोडके, सौ शीतल रांधवण यांची सुद्धा शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. त्यांना सुद्धा मी शाळेच्या वतीनं, पालकांच्या वतीनं धन्यवाद देऊ इच्छितो आणि त्यांच्या भावी कार्यास, शाळेच्या प्रगतीसाठी म्हणून त्यांना जे कार्य करायचं आहे, जे काम करायचं आहे त्यासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.